तुम्ही केले का असे दुधी भोपळा आणि मुगाची डाळ? एकदम युनिक रेसिपी आहे आणि पनीरला पण मागे टाकेल अशी ही रेसिपी आहे. तर बघा पूर्ण रेसिपी बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपण काय बनवतो आहे आणि तुम्हाला नक्की आवडेल ही रेसिपी आणि हेल्दी रेसिपी एकदम मस्त. मुगाची डाळ मी एक वाटी भिजत टाकलेली आणि दुधी भोपळा घेतलेला आहे बघा मी, तो धुवून आणि कापून घ्यायचा आपल्याला बारीक. आणि नंतर आपल्याला दुधी भोपळा मिक्सरमधून सुरुवातीला कापून घेते बघा मी बारीक बारीक पीस. आणि एक वाटी मुगाची डाळ आहे, टोमॅटो आहे. आता सुरुवातीला आपल्याला मिक्सरमधून भिजवलेली डाळ घ्यायची एक वाटी आणि एक वाटी बघा मी कापून घेतलेले दुधी भोपळाचे पीस ते टाकायचे त्याच्यात. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण घेतलेला आहे चार पाच पाकळ्या आणि एक कांदा घेतलेला आहे आणि दोन चमचे दही आहे, कोथिंबीर टाकलेली त्याच्यात, मीठ पण टाकलेले आहे चवीनुसार. आणि आपल्याला ते मिक्सरमधून काढून घ्यायचे आहे. आणि कढई ठेवलेली आहे, थोडंसं तेल टाकायचं आपल्याला आणि हे सगळं मिश्रण आपल्याला कढईत टाकायचं आहे. हळद जिरे पावडर टाकायची आणि हे मिक्स हळद जिरे पावडर मिक्स करून आणि बघा हलवत राहायचे आपल्याला, चांगलं शिजू द्यायचे आपल्याला थोड्या वेळ. बघा अशा प्रकारे आता झालेलं आहे आपलं हे. आता एका ताटाला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला त्या ताटात टाकायचं आहे आणि मस्त आपल्याला आपल्याला आपण करतो आहे पनीर, दुधी भोपळा आणि मुगाच्या डाळीचं पनीर तयार करतो आहे. आणि बघा आता आपल्याला त्या ताटामध्ये ते सगळं पसरून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळानंतर मग त्याच्या वड्या पाडायच्या आपल्याला. जसं आपण पनीर घरी तयार करतो ना, एकदम हेल्दी रेसिपी आणि युनिक. तुम्ही म्हणा असं कसं, पण खूप टेस्टी आणि खायला पण खूप छान लागते. पनीरची आठवणसुद्धा येणार नाही तुम्हाला हे खाल्ल्यानंतर. आणि बघा थोड्या वेळानंतर पाच दहा मिनिटांनी आपल्याला चाकूच्या साहाय्याने आपल्याला त्या वड्या पाडून घ्यायच्या आहे पनीरसारख्या. एकदम मस्त लागते ही भाजी.
युनिक रेसिपी शंभर टक्के बघा. बघा अशा प्रकारे मस्त आपल्याला पनीरसारखं तयार झालेले बघा मस्त. आणि आता बघा सगळे कापून घेतलेले आहे मी एका ताटात अशा प्रकारे बघा. आणि आता कढई ठेवलेली गॅसवर, तेल टाकायचं आहे आणि मस्त आपल्याला आता मसाला जिरं आणि राई टाकलेली आहे, कढीपत्ता पण टाकलेला आहे, हिंग टाकायचा आहे थोडा आणि बारीक चिरलेला कांदा आहे तो टाकलेला आहे बघा. एक मोठा कांदा घेतलेला होता तो बारीक कापून घेतला आणि छान होऊ द्यायचा आहे कांदा आपल्याला मस्त. आणि त्याच्यानंतर टोमॅटोची पेस्ट केली होती ती टाकलेली बघा मी, चार टोमॅटो घेतले होते छोटे होते, त्याची पेस्ट टाकलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला मसाले टाकायचे बघा त्याच्यात, घरचा मसाला आहे हा, जिरे पावडर धणे पावडर टाकायची आपल्याला, हळद टाकायची. इतकी मस्त भाजी तयार होते ना. ही रेसिपी बघितल्यानंतर तुम्हाला वाटेल बाबा चला आपण करूया अशी भाजी, आणि नक्की करून बघा. एकदम हेल्दी रेसिपी आहे दुधी भोपळा आणि मुगाची डाळ म्हटल्यानंतर. आणि बघा सगळे मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे मस्त, थोड्या वेळ होऊ द्यायचे तसे. आणि मस्त आपली घर ताज्या दुधावरची साय असते ना ती टाकायची आपल्याला, याच्याने तर अजूनच टेस्ट मस्त येते भाजीला. कसुरी मेथी ती नव्हती, मी नाही टाकली, नाही तर ती पण टाका असल्यानंतर, त्याच्याने पण टेस्ट खूप छान येते कसुरी मेथीने. आणि आता आपल्याला बघा मलाई टाकायची ही आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे बघा, मसाला मलाई मस्त. थोड्या वेळ होऊ द्यायची आहे. आणि मग नंतर आपण त्याच्यामध्ये पाणी टाकणार आणि मग नंतर मस्त पनीरच्या वड्या टाकणार आहे आपण मस्त, मुगाची डाळ आणि दुधी भोपळ्याच्या. चवीनुसार मीठ टाकायचे त्याच्यामध्ये, कोथिंबीर टाकायची थोडी आणि छान मस्त आता आपल्याला वड्या टाकायच्या आपल्याला मस्त त्याच्यामध्ये आणि छान उकळी येऊ द्यायची भाजीला मस्त. आणि मस्त आपली हेल्दी भाजी तयार होणार आहे आता खाण्यासाठी. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. सगळ्या वड्या टाक टाकून घ्यायच्या आपल्याला.
आणि तयार झालेली भाजी बघा आपली मस्त छान उकळी आलेली भाजीला, खाण्यासाठी तयार आहे मस्त आपली हेल्दी भाजी.